नमस्कार मंडळी, आज आपण एक नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहे. हाय प्रोटीन असणारा हेल्दी असा ब्रेकफास्ट आहे. सकाळी नाश्त्यासाठी जरी बनवला तर पोटभरीचा नाश्ता आहे. मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हा हाय प्रोटीन असलेला सकाळचा नाश्ता आहे. चवीलाही छान लागतो, पोटभरीचा नाश्ता आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते साहित्य काय काय घेतले ते पाहूया. फुटाणे घेतलेले आहेत. फुटाण्याची मी साल काढलेली नाही, तुम्ही साली काढून घेतले तरीही चालेल, परंतु मी फुटाणे साली न काढता तसेच घेतलेले आहेत. अर्धी वाटी फुटाणे आहेत, अर्धी वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. बनवायला सोपं आणि झटपट होणार आहे. त्यासाठी लसणाच्या सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि पालक थोडासा घेतलेला आहे. अर्धी वाटी पालक आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे. पालक स्वच्छ नीट करून घेतलेला आहे, तो आपल्याला त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि एकत्रित छान असं फिरवून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून छान अशी त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, म्हणजे बारीक त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. बनवलेलं मिश्रण जे आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेते. यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही मिक्स करून त्यामध्ये घातल्या तरी चालेल. मी इथे गाजर कट करून घेतलेला आहे, नाही गाजर किसून घेतलेला आहे आणि कांदा कट करून घेतलेला आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणखी टेस्टी जर बनवायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये पनीर जे आहे ते किसून घालू शकता, परंतु मी पनीर घातलेलं नाही. गाजर थोडंसं किसून घेतलं आहे आणि कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. हे सर्व एकत्रितच मी मिक्स करून आता आपल्याला तुम्ही चिला म्हणू शकता किंवा धिरडे म्हणू शकता, बनवून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडेसे जिरेपूड, धनेपूड तुम्ही ॲड करू शकता. मी प्लेनच बनवणार होते म्हणून धनेपूड, जिरेपूड असे मसाले त्यामध्ये घातलेले नाहीत. आता तवा वापरताना नॉनस्टिकचा शक्यतो वापरायचा, कारण कमी तेलामध्ये बनवायचे होते म्हणून मी इथे नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे. तुम्हाला जर चपातीसाठी जो तवा वापरतो त्यामध्ये बनवणार असाल तर थोडंसं तेल जास्त वापरणार असाल तर दुसरा कोणताही तवा वापरू शकता. कधीतरी चिकटण्याची शक्यता असते म्हणून नॉनस्टिकच शक्यतो मी इथे यूज करते. तेल मग वापरताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. पळीमध्ये थोडंसं मिश्रण घेतलं आणि एकसारखं छान असं डोसे जसं पसरून घेतो तसं पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळ पसरवता येत नाही, कारण त्यामध्ये आपण गाजर किसून घातलं आहे, कांदा घातलेला आहे, त्यामुळे असे थोडेसे जाडसरच मी छान असं पसरून घेतलेलं आहे. झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती छान अशी वाफ द्यायची. एका बाजूने छान अशी वाफ बसलेली आहे आणि आता त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. याची बाजू पलटून घेत असताना थोडंसं अलगदच पलटून घ्यायचे आहे, कारण तुटण्याची शक्यता असते. त्यामध्ये आपण पीठ कोणतंही ॲड केलेलं नाही, त्यामुळे अलगद कडा अशा मोकळ्या करून आपल्याला त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. तुम्ही ते तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. एक दोन चमचे तेल जरी जास्त वापरलं तरी ते चवीला खूपच छान लागतात, परंतु आता वजन कमी करण्यासाठी जर बनवायचं म्हटलं तर तेलाचा आपण कमीच वापर करतो.
लो टू मिडियम फ्लेमवरती छान असं दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं आहे. छान भाजून घ्यायचं, हाय फ्लेमवरती भाजायचं नाही, एकसारखा भाजला जावा म्हणून लो किंवा मिडियम फ्लेमवरतीच छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हा चिला छान असा भाजून झालेला आहे, तो आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. जे मिश्रण बनवलेलं त्याच्या अशाच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. दिसायला सुरेख दिसतो आणि हाय प्रोटीन असलेला असा हा ब्रेकफास्ट आहे. चवीलाही खूप छान लागतो. झटपट होणारे कमी तेलकट असे धिरडे तयार झालेले आहेत. मग तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता किंवा एखादी भाजी असेल तर त्यासोबतही खाऊ शकता. दह्याबरोबर छान लागतात. झटपट होणारा हेल्दी असा ब्रेकफास्ट आहे, बनवायला सोपा असणारा, चवीला अप्रतिम लागतो. एकदा या पद्धतीने नक्की बनवा. बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.